बातमीचे प्रायोजक आहेत कुडुक चिकन कुडुक स्पेशल चिकन पॉपकॉर्न चिकन लॉलीपॉप चिकन विंग्स चिकन बोनलेस क्लिप्स क्रिस्पी चिकन चिकन बर्गर चिकन वॉर पॉपकॉर्न बिर्याणी लॉलीपॉप बिर्याणी आमचा पत्ता सफल रेसिडेन्सी शॉप नंबर एस फाय एच डी एफ सी बँके जुन्नर मोबाईल नंबर अठ्याऐंशी झिरो पाच झिरो एक एकेचाळीस एकवीस तसेच अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस चौदा बहात्तर मध्य प्रदेश राज्यातून बंदी असलेला गुटखा फोर्ड कंपनीच्या इको स्पोर्ट या कारमधून क्रमांक एम एच झिरो एक बी के चौदा बत्तीस जळगाव फतेपूर धावडा मार्गे भोकरदनकडे येणार असल्याची माहिती सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री पारत पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चैन सिंग घुसिंगे यांना मिळाली होती या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक घुसिंगे यांनी धावडा गावाजवळ सापळा रचला होता पोलिसांना पाहून हे गुटक्याचे वाहन न थांबवता समतानगरच्या दिशेने नेले होते समतानगर येथील शिवाजी महाराज चौकात आधीच पोलिसांनी काही नागरिकांना रस्त्यात वाहने आडवी लावून गुटक्याचे वाहन अडवण्यासाठी सतर्क केले होते मात्र रस्त्यावर आडव्या लावलेल्या वाहनांना चिरडून आणि ग्रामस्थांना धडक मारून गुटक्याचे हे वाहन सिल्लोड तालुक्यातील शिवणा गावच्या दिशेने निघून गेले यावेळी सहाय्यक पोलिस निरीक्षक घुसिंगे यांनी पोलिसांच्या गाडीसोबत एक खाजगी वाहन घेऊन गुटक्याच्या वाहनाचा पाठलाग सुरू ठेवला त्यानंतर गुटक्याचे वाहन शिवणाकडून आणवा रोडने भरधाव वेगानं निघालं होतं आडगाव भुंबे या गावाजवळ रस्त्यात आडवे वाहन लावून हे गुटखा वाहन मोठ्या शिताफीनं पकडण्यात आलं या वाहनामध्ये तब्बल तीन लाख ब्याण्णव हजार रुपयांचा गुटखा आढळून आला असून पंधरा लाख रुपयांची कार आहे व गुटख्यासह असा एकूण एकोणीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय या गुटखा वाहनाच्या धावडा समतानगर येथील तरुण सतीश शेनफड मोगसरे हा तरुण जखमी झाला आहे ही कामगिरी जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी भोकरदनचे उपविभागीय अधिकारी गणपत दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पारत पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग सिंग घुसिंगे पोलीस अंमलदार शिवाजी जाधव जीवन भालके नितेश खरात यांनी केली आहे या प्रकरणी भोकरदन येथील गुटखा माफिया शेख अमेर शेख बाबा आणि शेख अमेर शेख सिराज या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय अशी माहिती भारत पोलीस ठाण्याचे कर्तव्याध्यक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक सिंग गुसिंगे यांनी दिली आहे एकोणतीस एक दोन हजार चोवीस रोजी आम्हाला माहिती मिळाली होती की मध्य प्रदेश राज्यातून महाराष्ट्राकडे काही लोक इकोस्पोट ही चारचाकी वाहनामध्ये गुटखा भरून आणणार आहे मग त्या दृष्टीने आम्ही सदरची माहिती जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री बलकवडे साहेब पोलीस अधीक्षक श्री आयुष लोपानी साहेब आणि भोकरदानचे उपविग अधिकारी श्री गणपत दराडे साहेब यांना माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ज्या धावडा या परिसरामध्ये दबा धरून बसलो होतो साधारणत रात्री साडेसात आठ वाजेच्या सुमारास आम्हाला ज्या वर्णनाच्या गाडीची माहिती मिळालेली होती ती गाडी आम्हाला दिसली ती गाडी दिसल्यानंतर आम्ही त्याला बॅटरीचा उजेड करून आणि हात हातापून थांबवण्याचा प्रयत्न केला परंतु सदर गाडी यांनी आम्हाला कट मारून धावडाच्या दिशेने भरधा वेगात निघून गेली आम्ही सदर गाडीचा पाठलाग करून लोकांना सदर गाडी ताब्यात घेण्यासाठी मदत मागितली व समता चौक मध्ये त्या लोकांना सांगितलं का तिथं काहीतरी आडवे वाहने लावायची करून ती गाडी ताब्यात घेता येईल परंतु सदर गाडीतला वाहन चालक असा तरबेज आणि टरबेज होता की त्यांनी इतकी गाडी भरधा वेगात घातली की जे लोक तिथं थांबलेली होते त्यांच्या गाड्या लावलेल्या होत्या त्या गाड्यावर गाडी टाकून लोकांना जखमी करून तिथून भरधावेगत परत शिवण्याकडे निघाला आम्ही त्याच गाडीमागे परत आमच्या गाडीने भरधाव वेगत गाडी त्यांच्या पाठीमागे लावली परंतु सदर गाडी परत भोंबे आडगाव भोंबे आडगाव मार्गे आणव्याकडे निघालेली होती आम्ही आडगाव भोंबेला लोकांना मदत दिलं सांगून तिथं वाहने लावायला सांगितलं ला। त्यानंतर लोकांनी ती ज्या लोकांनी तिथे वाहने आडवी लावली पोलिसांची मदत करण्यासाठी आम्ही त्या गाडीचा एक साधारणतः एक आमचं सा एक जास्त अंतर नव्हता एक किलोमीटरचा अंतर होता कारण ती गाडी एकशे वीस तीसच्या स्पीडनं चालत होती आम्ही सरासरी नव्वद ऐंशीच्या ऐंशी नव्वदच्या स्पीडनं चालत होतो परंतु आडगाव भोंबीला गेल्यानंतर तिथेही लोकांनी आढळल्यानंतर त्या लोकांनी त्यांच्या अंगावर घालून परत गाडी रिटर्न केली आणि परत शिवण्याकडे येत होते आणि ज्यावेळेस शिवण्याकडून येत होते आम्ही शिवण्याकडून तिकडे जात होतो आडगाव भोंबेकडे तिथे जात असताना आमच्या मध्यभागी गाड गाडभेट झाली आम्ही गाडी आडवली तर त्यांनी आमच्या अंगावर गाडी टाकून निघून जाण्याचा प्रयत्न केला परंतु आम्ही वेळेचे भाग घेऊन सोबत जे स्टाफ होते आपले संतोष जाधव जीवन भालके नितेश खरात यांच्या मदतीने आणि लोकांच्या मदतीने आम्ही सदर गाडी आडवी लावून त्याला ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर सदर गाडीमध्ये आम्ही पाणी केली तर पा पाणी केली तर त्याचं गाडीमध्ये ते सीटं खाली करून पूर्ण ले ले ते भुटक्याने भरलेली होती मग आम्ही त्या लोकांना विचारलं त्याचं नाव का विचारलं तर त्यांनी आमचं नाव सांग त्याचं नाव सांगितलं का शेख आमिर शेख बाबा आणि शेख आमिर शेख सिराज दोन्ही राहणार काजीमॉलला भोकरदन मग आम्ही त्या दोन्ही मुला आरोपींना ताब्यात घेऊन आणि ती गाडी ताब्यात घेऊन त्या गाडीचा समोरचा बाग त्याने एक दोन तो ठिकाणी ठोकलेला पूर्ण बाग त्याचा डंपर तुटलेलं होतं ती गाडी आम्ही लोकांच्या आणि पोलिसांच्या मदतीनं पोलीस स्टेशनला आणली पोलीस स्टेशनला आणल्यानंतर तिचा सविस्तर पंच समक्ष पंचनामा केला तर त्याच्यामध्ये साधारणतः तीन लाख ब्याण्णव हजारांचा जाफिन जर्दा गुटखा तसेच विमल पान मसाला त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुटख्याचे जे महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले जे शरीरासाठी अपायकारक आहे असा गुटका आम्ही जप्त केला दोन आरोपी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आणि आता पुढील तपास चालू आहे आता याच्यामध्ये त्यांनी माल कुठून आणलेला आहे इथं कोणाला विकणार होता याला आणखी कोणी सोबत होते का या पद्धतीचा उलगडा निघण्यासाठी आम्ही आता सदर आरोपींना कोर्टात हजर करणार आहे आणि पी घेतल्यानंतर पुढील तपास करणार आहे याच्यासाठी आम्हाला पोलिसांनी तर जीवाची न परवा करता त्यांचा पाटला करून केलेले आहे पण याच्यासाठी कामासाठी आज आम्हाला गावकरी धावडा असो आडगाव गंगे असो आलवा असो भरखेडा असो या लोकांनी देखील आम्हाला खूप मदत केलेली आहे असे जर पोलिसांबद्दल आणि जर जनतेबद्दल एक अशी सहानुभूती आणि कम्युनिकेशन असलं तर नक्कीच असे जे गुन्हेगार आहे यांना आपल्याला पावबंद करण्यासाठी नक्कीच मदत होते तर एक लोकांना जे गावड्याचे लोक आहे संतनगरचे आहे भोरखेड्याचे आहे आडगाव बोंबे आणवळ्याच्या आहे अशा लोकांना मी धन्यवाद देतो की अशा गुन्हेगारीला आपण म्हणजे पकडण्यासाठी मदत केलेली आहे हा त्यांच्याबद्दल एक चांगला मेसेज आहे सर यामध्ये कोणी जखमी वगैरे झालं का एक नगर येथील जो व्यक्ती आहे जो गाडी हरवण्यासाठी पोलिस त्यांना मदत करत होता त्याच्या अंगावर गाडी त्यांनी टाकण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये तो जखमी झालेला आहे आणि जखमी झाल्यानंतर त्याला खाजगी हॉस्पिटलमध्ये त्यांनी उपचार सुद्धा केलेला आहे त्या व्यक्तीचं नाव सतीश त्याचं नाव सतीश शेंटपाड मोकासरे असं आहे त्यांनी खाजगी हॉस्पिटलला उपचार घेतलेला आहे आणि तो आता चांगल्या स्थितीमध्ये आहे आता त्याला मला म्हणजे एवढं त्यांनी जेवर हे करून पोलिसांची मदत केलेली आहे गुन्हेगारला पकडण्यासाठी मदत केली त्यांची आम्ही जाऊन पोलिसांतर्फे सत्कार करतात त्याची भेट घेणार आहे न्यूज रिपोर्टर हरिबोराडे आज चोवीस तास जालना नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन तसेच आज चोवीस तास ची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा